शेतीच्या कामांमध्ये पावसाची गरज असताना बऱ्याच दिवसांपासून पाठ फिरवलेल्या पावसाने परवापासून मात्र मोठ्या जोमाने हजेरी लावली. मागील दोन दिवसांपासून संततधार पडत असणाऱ्या मुसळधार पावसाने संपूर्ण रायगड जिल्ह्याला झोडपून काढले असून रायगड जिल्ह्यातील बहुतेक भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच अनेक ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी पुरेशी जागा नसल्याने अनेक भागांमध्ये पाणी भरले आहे. अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी झाल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. रोहामधून जाणारी कुंडलिका नदी दुथडी भरून वाहू लागल्याने कुंडलिका नदी लगतच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रोहामधील अष्टमीला जोडणारा पूल पाण्याखाली गेला असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. शिवाय रोहामधील शहरी भागात अनेक ठिकाणी दुकानांमध्ये पाणी शिरले असून व्यापाऱ्यांचे नुकसान झाले आहे. नुकतीच भात लावणीची कामे उरकत आली, मात्र लागवड झालेली भातशेती पाण्याखाली गेली असून शेतकऱ्याचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने थांबण्याचे नाव न घेतल्याने रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस प्रशासन सतर्क आहेत. तसेच धोक्याच्या ठिकाणी न जाण्याचे आदेश देखील नागरिकांना देण्यात आले आहेत. संपूर्ण रोहा शहर पाण्याखाली गेले असून रोहामधील दक्षिण भागातील निवी तळाघर, बोरघर, लांढर या गावांचा संपर्क तुटला असून कोलाडमधील कोलाड नाका तसेच खांब नाका या ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक कोंडीने प्रवाशांचे हाल झाले. मात्र प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज असल्याने आतापर्यंत कोणतीही दुर्घटना घडलेली नाही. मात्र रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला असून नदी लगतच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.